नाशिक-जिल्हा पोलीस कॉ.अप.क्रेडिट सोसायटी मर्यादित नाशिकची 75वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या नियमांचं पालन करून 75 वर्षांपूर्वी या सोसायटीची स्थापना करण्यात आली. नाशिक-जिल्हा पोलीस कॉ.अप.क्रेडिट सोसायटीची 75वी सर्वसाधारण सभा शनिवार दिनांक 28 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता पसा नाट्यगृह, नाशिक इथं संपन्न झाली. सन 2023-24 सालामध्ये संस्थेचा 75वा अमृत महोत्सव वर्ष आणि अहवाल सादर करताना यावेळी संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर, दत्तात्रय कराळे, विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक, विक्रम देशमाने, पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण यांच्या मार्गदर्शनानं 75व्या वार्षिक अहवालामध्ये संस्थेच्या अहवाल काळात 175 कोटी रुपयांची उलाढाल झालेली असून संचालक मंडळाच्या वतीनं सभेपुढे मांडण्यात आले. तसंच यावेळी सभेपुढे मागील वार्षिक सर्वसाधारण सभा 30/9/2023चा वृत्तांत वाचन करण्यात आला. सन 2023-24 आर्थिक वर्षाचं तेरीज पत्रक, नफा तोटा पत्रक व ताळेबंद पत्रक वाचून मंजूर करणं, सन 2024-25चं अंदाजपत्रक वाचून मंजूर करणं, सन 2023-24 या आर्थिक वर्षाचे सरकारी ऑडिट अहवाल वाचून करून नोंद करणं, कार्यकारी मंडळाने सुचवल्याप्रमाणे सन 2023-24 या आर्थिक वर्षाचे नफा वाटणीस मंजुरी देणं, सन 2024-25चे लेखापरीक्षणासाठी सहकार खात्याच्या लेखापरीक्षणाच्या नामतालिकेवरील लेखापरीक्षक यांची नेमणूक करणं, पोटनियम दुरुस्ती क्रमांक 142 व क 13 मासिक वर्गणीत वाढ करणं याबाबत विचार करणं, मयत सभासद कर्जमाफी निधीबाबत विचार करणं, सभासद कायम बचत ठेव व्याज व डिव्हिडंड एकाच वेळी देणं, अनुपस्थित सभासदांची अनुपस्थिती क्षमापित करणं, तसंच अध्यक्ष यांच्या पूर्वपरवानगीनं येणाऱ्या विषयांचा विचार करणं असे सर्व विषय सभेपुढे मांडण्यात आले. संस्थेच्या 75व्या सभेमध्ये आजी माजी संचालक मंडळ सदस्य यांच्या संस्थेचे Vishwanath Madhav Kakad chairman, Sandeep Vishwanath Handge vice chairman, तसंच संचालकांमध्ये रुपेश मुळाने, जालिंदर खराटे, प्रशांत मरकड, विशाल काठे, संदीप झालटे, योगेश राऊत, अविनाश जुंद्रे, विक्रांत कडाळे, कपालेश्वर ढिकले, गणेश कोंडे, गणेश पिंगळे आणि संचालिका योगिता गणपत काकड, अश्विनी गोकुळ देवरे आणि संस्थेचे व्यवस्थापक पुंजाराम धर्मा देवरे यांच्यासह संस्थेचे आजी माजी संचालक मंडळ सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
बंधू भगिनीच्या विश्वासाच्या व आत्मीयतेच्या शिदोरीवर आपणा सर्वांच्या आशीर्वादाने आपल्या संस्थेचे अहवाल काळात 157 कोटीची उलाढाल झालेली आहे. मी आपणा सर्वांचे व माझ्या सहकारी संचालक मंडळाचे तसेच मला प्रत्यक्ष व अप्रत्यक्षपणे ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले त्यांचे मी प्रथम आभार मानतो व त्यांना नतमस्तक होऊन मी अभिवादन करतो. आपण सर्वजण आजच्या सभेस बहुसंख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल प्रथमतः मी व्यक्तिशः व संचालक मंडळाच्या वतीने आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो.
आपल्या संस्थेचा सन 2023-24 या आर्थिक वर्षाचा 75वा वार्षिक अहवाल, तेरीज पत्रक, नफा तोटा पत्रक, ताळेबंद व अंदाजपत्रक संचालक मंडळाच्या वतीने आपणापुढे सादर करीत आहे. सभासद वसूल भाग भांडवल व कायम बचत ठेव. सन 2023-24 या वर्षाअखेर एकूण वसूल भागभांडवल 92,61,62,088 रुपये इतके झाले असून मागील सन 2022-23 या वर्षाच्या भागभांडवलापेक्षा 8,50,15,120 रुपये अधिक वाढ झालेली दिसून येते. सभासदांना परत केलेले भागभांडवल व कायम बचत ठेव. अहवाल काळात सेवानिवृत्त झालेले, मयत, बदली झालेले सभासदांचे 6,42,67,782 रुपये शेअर्स परत करण्यात आलेले आहेत. सभासदांना वाटप केलेले कर्ज. सभासदांना 75,57,71,792 रुपये मध्यम मुदत कर्ज व अल्पमुदत कर्ज 4,28,80,000 पर्यंत एकूण कर्ज वाटप करण्यात आलेले आहे. तरी देखील सभासद कर्ज मागणी अर्जाची संख्या दर महिन्यात वाढत असल्यामुळे उपलब्ध भाग भांडवलातून मागणीप्रमाणे कर्ज मंजुरी करण्याचे प्रयत्न केले जातात. सभासदांकडून वसूल केलेले कर्ज. सभासदांकडून 62,40,74,387 रुपये मध्यम मुदत कर्ज व अल्पमुदत कर्ज 4,16,92,000 असे एकूण 66,69,54,397 रुपये कर्ज वसूल करण्यात आलेले आहे.
अनुमोदन द्यावे व.
आजच्या आपल्या 75व्या अमृत महोत्सवी वार्षिक सभेच्या चेअरमन या नात्याने अध्यक्षपदाची निवड आमचे मित्र संचालक संदीप हांडके यांनी जे मांडलाय प्रस्ताव, त्याला माझं अनुमोदन आहे. कोऑपरेटिव्ह सोसायटीची 75वी अमृत महोत्सवी वर्षातली वार्षिक सभा आज परशुराम सायकेटर नाट्यगृहामध्ये आज खेळीमेळीच्या वातावरणामध्ये संपन्न झाली. एकंदरीत सभासदांच्या हिताच्या दृष्टीने या संचालक मंडळाने जे काही निर्णय घेतले ते सर्व सभासदांनी एकमताने कुठल्याही प्रकारचा विरोध न करता सर्वानुमते आवाजी मताने मंजूर केलेले आहे. सर्वात महत्त्वाचा जो सभासदांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न जो होता व्याजाचा दर, तो आजच्या वार्षिक सभेमध्ये संस्थेचं हित बघता सर्व संचालक मंडळाने आणि सभासदांनी एकमताने व्याजाचा दर कमी करून सभासदांना एक मोठा दिलासा दिलेला आहे. त्याचप्रमाणे संस्थेचा कारभार करत असताना संस्थेला झालेल्या वार्षिक फायद्यामध्ये जो नफा झालेला आहे त्या नफ्यातून संस्थेच्या सभासदांना फुल फुलाची पाकळी कशी देता येईल यासाठी संचालक मंडळाने 60% लाभांश देण्याचा निर्णय या ठिकाणी घेतला, तो सुद्धा सर्व सभासदांनी एकमताने निर्णय पारित केलेला आहे. अशा पद्धतीने संस्थेच्या इतिहासामध्ये ज्याही वार्षिक सभा ज्या झाल्या त्यामध्ये आजची वार्षिक सभा ही खूप सुंदर खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडली. आजची सभासद संख्या थोडीशी कायदा सुव्यवस्थेचा बंदोबस्त असल्यामुळे आज VIPंचे मोठ्या प्रमाणावर दौरे असल्यामुळे सभासद थोडेसे कमी येऊ शकले, परंतु त्यातूनही मोठ्या प्रमाणावर आज सभासद संख्या जास्त असल्यामुळे खूप चांगले सभासदांच्या हिताचे निर्णय आज आमच्या चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळाने घेतले. अशाच पद्धतीने सभासद आम्हाला याही पुढे कामकाज करताना सहकार्य करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि पुढील कामकाज करत असताना सर्व संचालक मंडळाचा आम्हाला सर्व सभासदांचं संचालक मंडळाला सहकार्य राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा सभेला सर्व सभासदांनी जे सहकार्य केलं, जे ठराव पारित करताना मदत केली, सर्व सभासदांचे संचालक मंडळाच्या वतीने माननीय चेअरमन, व्हाईस चेअरमनांच्या वतीने मी आभार मानतो. धन्यवाद.
खेळीमेळीच्या वातावरणात सोसायटीच्या 75व्या वार्षिक सर्वसाधारण सभेसह अमृत महोत्सवी वर्ष साजरे करण्यात आले. संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.